नमस्कार, मी रोहिदास भारमळ, सौ विमलाबाई गरवारे हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. येत्या पाच डिसेंबरला सर्व राज्यातील सर्व शिक्षक मुख्याध्यापक यांचा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचं कारण म्हणजे राज्यातील दोन हजार तेरापूर्वी नियुक्त झालेल्या सर्व शिक्षकांना जी काही टी ई टी परीक्षा अनिवार्य केलेली आहे ती अनिवार्य करू नये आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो काही शासन निर्णय आहे तो शासन निर्णय रद्द करावा. संच मान्यतेचा जो शासन निर्णय आहे तो रद्द करून पूर्वीच्या प्रमाणेच संच मान्यता करण्यात यावी आणि शिक्षकांना नियमित वेतन श्रेणी लागू करावी. या अशा अनेक मागण्यांसाठी हा पाच डिसेंबर रोजी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. याला सर्व राज्यातून एकूणच चांगला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आहे. मुख्याध्यापक संघानेही सगळ्यांना आवाहन केलेलं आहे आणि मीही स्वतः पुणे शहर मुख्याध्यापक संघामध्ये उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. त्यामुळे आमच्या सगळ्यांचीच ही मागणी आहे की या मागण्यांना यश यावं आणि सर्वांना सर्व शिक्षकांना न्याय मिळावा अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतोय.
अ, कोणत्या दिवशी हा मोर्चा असणार आहे आणि कुठून कुठपर्यंत हा मोर्चा असणार आहे?
डिसेंबर म्हणजे शुक्रवारचा वार आहे. या दिवशी हा मोर्चा साधारणतः त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर र संचालक कार्यालयावर आयोजित करण्याचं नियोजन केलेलं आहे. आता त्याची सुरुवात कुठून होणार आहे याबाबत अजून काही निश्चिती केलेलं नाही आहे, परंतु संचालक कार्यालयावर हा मोर्चा आयोजित करण्याचं आहे.
या सगळ्या मागण्या पूर्ण होतील या सगळ्या मोर्चातून वगैरे वाटते का तुम्हाला, किंवा मागण्या पूर्ण नाही झाल्या तरी पण काय भूमिका असणार आहे?
शासनाकडे मागण्यांची पूर्तता केल्याशिवाय किंवा मागणी केल्याशिवाय कोणत्याही प्रकारच्या मागण्या मान्य होत नाहीत आणि त्यामुळं प्रयत्न केल्याशिवाय तरी आम्हाला यश मिळेल असं वाटत नाही. त्यामुळं आमचा हा सगळ्यांचा प्रयत्न आहे की याला नक्की यश मिळेल अशी अपेक्षा आहे, कारण यामध्ये सर्व शिक्षक, मुख्याध्यापक हे सगळे सहभागी होणार आहेत.
या नवीन
पाच डिसेंबरला जेव्हा हा मोर्चा आहे त्या दिवशी शाळा बंद वगैरे राहणार आहेत का? काही निर्णय तुमचा झालेला आहे?
शाळा बंदचा निर्णय अजून काही मुख्याध्यापक संघाकडून निश्चित झालेला नाही आहे, परंतु जर सगळेच मोर्चामध्ये सहभागी झाले तर नक्की शाळा बंद ठेवाव्या लागणार आहेत, परंतु अजून तरी तसा काही निर्णय फायनल अंतिम झालेला नाही आहे.
याचा परिणाम विद्यार्थ्यांवर होऊ शकतो असं वाटत नाही?
खरं तर आता शाळा बंद म्हटल्यानंतर एक दिवस जरी शाळा बंद असली तरी शिक विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर त्याचा परिणाम होतोच, परंतु काही मागण्यांसाठी थोडंफार काय म्हणतो आपण त्याला हे करावंच लागणार आहे. काहीतरी साध्य करण्यासाठी काहीतरी आपल्याला गमवावं लागणारच आहे, परंतु एक दिवसासाठी आम्हाला हे करावंच लागेल.
सर, या अ, नवीन जे नियम अ, काढलेले आहेत त्याचा म्हणजे कसा तुम्हाला कसा त्रास होतो या सगळ्या मुख्याध्यापक वर्गाला किंवा काय होणार आहे पुढे परिणाम?
मुख्याध्यापक म्हणून काम करताना सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या सहकार्याने आम्ही शाळा चालवत असतो आणि त्यामुळे जर तेच समाधानी नसतील, तेच खुश नसतील तर मग शिक्षणाचं योगदानसुद्धा त्यांच्या हातून योग्य रीतीनं होणार नाही आहे. त्यामुळं त्यांच्यासाठी ज्या ज्या काही मागण्या आहेत त्या जर पूर्ण केल्या तर कुठलाही शिक्षक असेल किंवा शिक्षकेतर कर्मचारी असतील तर ते आनंदाने आणि समाधानाने काम करतील आणि योग्य ते योगदान देतील.